चला मॅडम, तुमचा मिसल पाव, साबुदाणा वडा, कांदा पोहा सर्व काही आलेलं आहे.
अर्धा तास झाला, किती टाइम लागतात? आणि हे काय एका आपल्याला घेऊन आलंय?
Sorry madam,
हा, काय सॉरी?
sorry sorry
काय
डॅडू, तुम्ही पेटीकोट घातलाय.
dance lungi dance lungi dance lungi.
dance lungi dance lungi. शेष नाग आतमध्ये घेऊन चाललो. चला चला, पाच वाजता निघायचा होता, पाच वाजून चाळीस मिनिटं झाली, अजून इकडे बघा तयारी बाकी आहे.
हम्म मी रेडी आहे, मी सकाळीच रेडी झाली पहिलेच.
उमा रेडी आहेस ना? हां, उमाला तर आपण टास्क दिलाय, ही जी ट्रिप होणार आहे त्याच्यामध्ये सर्व दिवस तुला साडी घालायची आहे. आणि आता नवरात्र आहे, तर नवरात्रामध्ये आपण कुठे चाललोय मी तुम्हाला थोड्या टायमाने सांगते, आता थोडी घाई आहे. घेतलं ना सर्व सामान?
हो
हां, भूमिशा पण आहे आपल्यासोबत, अनाया पण आहे आणि उमा पण आहे. नारी शक्तींना घेऊन आपण चाललोय फिरायला नवरात्रीमध्ये, है ना? चल लवकर निघूया, चल मोठी बॅग घे, नारी शक्ती आहे ना तू. चला बसली ना सगळी गाडीमध्ये, कुठेही जाण्याआधी गणपती बाप्पा.
हो. मोरया.
तर नमस्कार मंडळी, प्रणित कोहली पुन्हा एकदा तुमचं स्वागत करतो आपला मराठी यूट्यूब चॅनल Uran Karanjekar वरती. तर लास्ट ब्लॉग बघितला होता ना तुम्ही, जिथे आपण एकविरा आईचे पायाचे उमटलेले ठसे दाखवले होते, त्याच्यामध्ये तुम्हाला सांगितलं होता की आपण अनाया भूमिशासोबत मिळून साडेतीन पिठानं जाणार. पण आता आम्ही कॅल्क्युलेशन केला, म्हणजे आम्ही घरी बसून की किती किलोमीटर अँड ऑल होते, तर आणि अनायाची शाळा असल्यामुळे आपण असा डिसाईड केलाय उमा की आपण कोल्हापूरची महालक्ष्मी आणि तुळजापूरची भवानीचं आपण दर्शन घेणार आहोत ना.
दर्शन घेऊ. हा, आणि
हा, आणि प्रयत्न करणार आहोत, जर लवकर झाला तर आपण पुढे पण साडेतीन पीठ पूर्ण कंप्लीट करण्याचा प्रयत्न करणार आहोत.
येस,
हां, नाहीतर नाही झालं तर आणखी जे काही आपल्याला ऑन the way ठिकाण लागतात ते आपण एक्सप्लोर करत जाणार आहोत नवरात्रीमध्ये.
हो.
तर उमाला आपण टास्क दिलेला आहे की ही पूर्ण सिरीजमध्ये, ही जी सिरीज आहे Travel ची, त्याच्यामध्ये ती साडीजमध्ये दिसणार आहे तुम्हाला.
आता आपण येस, तर तुम्हाला साडीमध्ये दिसणार मी.
हा
आणि आता आपण चाललेलो आहे आधी पुण्यामध्ये Prati Balaji temple ना, तिकडे जाऊया.
हा ओके. हा,
आणि प्रणित, तुला पण एक टास्क दिलाय मी.
मला काय टास्क आहे? टास्क तर तुझेच आहेत ना, मी तर गाडी चालवायचा टास्क करतोय.
हो, नाही नाही, मी मी नाही, तू गाडी चालव, त्याच्यात काही प्रॉब्लेम नाहीये, पण मी साडी नेसणार म्हणजे तुला लुंगी नेसायला लागेल. तर मी हा मुंड, तर तू मुंड घाल, मी साडी घालते.
अच्छा, मुंड. हा हा, म्हणजे बालाजी टेम्पल मध्ये चाललोय म्हणून आपण मुंड घालू ना.
साडी घातलंय. येस, साऊथ इंडियन टेम्पल आहे म्हणून.
हा, पुढे हा चालेल, साऊथ इंडियन टेम्पल आहे.
हा, पुढे पण आपण काहीतरी विचार करू, धोती वगैरे घालूया.
हा तर हा तर ऑलमोस्ट आपला साठ सत्तर किलोमीटर प्रवास झालाय घरातून निघाल्यावरती.
हा, आणि खूप ऊन आहे.
अनायानी मस्त झोप मारली आणि भूमिशा एन्जॉय करते व्ह्यू, सिनिक ब्युटी एन्जॉय करते.
काही
आणि कावेरी फुलं दिसतात. कसली फुलं?
कावेरी नाही, काव काय रे, कावरी.
हा, कावरी कावरी फुलं दिसतात मध्ये, ती एन्जॉय करते लोणावळ्यामध्ये. तर आता थोडासा प्रवास बाकी आहे, एन्जॉय करूया आणि पुढे काय होतंय ते बघूया.
चला तर आणखी एक ब्रेक घेतलाय आपण सी एन जी भरण्यासाठी. म्हणजे पुण्यामध्ये आपण एंटर केलाय. पंच्याऐंशी रुपये, दहा रुपये आपल्यापेक्षा महाग सी एन जी मिळणार.
तर मंडळी, सी एन जी भरून आपण एक स्टॉप घेतलेला आहे आणि आता साडेआठ वाजलेला आहे. तर आपण ब्रेकफास्ट करूया, है ना. आता यो सकाळीपासून मला टास्क टास्क करते, साडी घाल, ये घाल, ते घाल.
साडी घाल, ये घाल, ते घाल.
चल आपण आता आज डॅडूला एक टास्क देऊया. काय बोलते, देऊया?
हा, येस, देऊया देऊया.
आणि ते टास्क आहे की आता आपण आले जोशी वडेवालेकडे नाश्ता करण्यासाठी. तर टास्क तुझं हे आहे की तू आता आमचं वेटर बनणार, म्हणजे आम्ही जे ऑर्डर करणार ते आमच्यासाठी तू सर्व करणार, like as a waiter.
हा,
Like as a waiter.
What say, accepted?
ये
हा, challenge Accepted.
चॅलेंज accepted.
चला,
मस्त चॅलेंज दिला मग.
मंडळी लक्षात ठेवा, वेटर बनवलाय मला. अजून चार दिवस बाकी आहे, मी पण काय पण बनवू शकते, मग नाही बोलायचं नाही. हा, चॅलेंज एक्सेप्टेड. चला, ओके, welcome madam, welcome. या आमच्या हॉटेलमध्ये स्वागत आहे तुमचं. या या, बसा मॅडम, बसा. तर टेबल पण मीच साफ करायचं.
ते पण तुझंच टास्क आहे.
नाही नाही नाही, टेबल टेबल क्लीन वाला वेगळा असते, वेटर वेगळा असते.
हां हां, हे बघा, टेबल क्लिनिंगला वेगळं असते आणि सर्व्हिसला वेगळं असते. काय खाणार मॅडम?
काय आहे
चहा, कॉफी, वडापाव?
मेन्यू?
मेन्यू मेन्यू घेऊन येते, थांबा. हा बघा, आमचा मेन्यू आहे. वडापाव आहे, फक्त बटाटा वडा पण आहे, पॅटीस पण आहे, सर्व काही आहे. काय खाणार तुम्ही सांगा.
साबुदाणा खिचडी आहे.
साबुदाणा खिचडी त्याच्यात लिहिलेलं असेल तर आहे.
हा,
हां, आहे.
आहे
मला एक साबुदाणा खिचडी.
मला पण.
साबुदाणा खिचडी दोन प्लेट ना? तुला काय भूमिशा?
कांदा पोहा.
साबुदाणा खिचडी आहे,
साबुदाणा वडा है.
साबुदाणा वडा आहे. वडा चालेल? वडा, हां हां, एक साबुदाणा वडा, एक एक पोहा
एक साबुदाणा वडा, एक पोहा.
आणि एक मिसल.
हा.
आणि उपासामध्ये खरवस खाऊ शकते?
हो हो हो.
दुधाचा आहे ना? मग एक खरवस द्या अजून, बस.
अजून?
आणि मी वेटर आहे हं, काय टिप दिली तर मला द्या.
वेटर, पोहे रेडी झाले, घेऊन या.
चला, आज आपल्याला वेटर बनवलाय, पोहे घेऊन येऊया. तर मम्माला अक्कल थोडी कमी आहे. ॲक्च्युली या हॉटेलमध्ये सेल्फ सर्व्हिस आहे आणि सर्वच जण वेटर आहेत. <laughs> हे बघा, काय मला काय एवढा टास्क डिफिकल्ट चॅलेंज नाही आहे हा, कारण सर्वजणच वेटर आहेत, सेल्फ सर्व्हिस आहेत. <laughs>
आता हे काय हातांची खाऊ मी? स्पून कुठे आहे?
स्पून पण मीच आणू?
मग कोण आणणार? सेल्फ सर्व्हिस आहे ना, आण ना.
स्पून घेऊन येतो. हे घ्या मम्मा स्पून.
Thank you.
साप आहेत ना मॅडम? कांदा पोहा झाला आणि आता मिसल पाव आलेली आहे. कसं वाटतंय प्रेझेंटेशन ते?
भारी आहे, भारी आहे.
अरे, आता फक्त साबुदाणा वडे राहिलेत ना?
मॅडम, तुमचा मिसल पाव, साबुदाणा वडा, कांदा पोहा सर्व काही आलेलं आहे.
अर्धा तास झालं, किती टाइम लागतात? आणि हे काय हे आपल्याला घेऊन आलंय?
सॉरी मॅडम,
हा काय सॉरी, परत घ्या.
सॉरी सॉरी. हां हां तर मॅडम, कसं झालं नाश्ता, कसं वाटलं?
मस्त वाटलं एकदम, एकदम भारी.
आणि आपल्या वेटरची सर्व्हिस?
हो मस्त वाटलं.
हां हां, मला टिप नाही दिलं, द्या जरा टिप द्या.
तुला टिप नाही दिलं तुम्हाला? गुगल पे आहे का?
हां, गुगल पे नाही आहे.
हे घ्या,
हम्म. <laughs> हे बघा, पाचशे वीस रुपये टिप भेटलेले आहे मला.
मी पण मी पण देणार, मला पण दे.
हां, बापरे.
हे घे
हे घे सहाशे वीस.
हे बघा मंडळी, वेटरचा नोकरी करताय तर बघा किती टिप मिळतंय. हे काय याच्यामध्ये.
आणि परत पण द्या.
आणि परत दे.
तर झाला ना टास्क कंप्लीट?
Yes yes, well done.
हां, तर कसं वाटलं मंडळी आपला टास्क, नक्की कमेंट करा. आता उमाला पण आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये टास्क देऊया.
ए झालं माझं आता. ये तुझं पण आहे ना.
हा, आता मंदिरात जाऊया, पुढच्या व्हिडिओमध्ये तुला टास्क देऊया.
ड्रायव्हर तुम्ही पण बसा.
नको आता यांना बसू दे, गरमी होऊ दे का बघ बोंबलतील आतमधनं. गरमी व्हायला लागली.
<laughs>
मजा आली ना,
हो मजा आली.
अरे ये गरम होते, ये
म्हणून तर बसवलंय.
टिंग टोंग बेल, कौन आया है? भूत आया है. क्या किती लाया है?
भूत आया है.
चला तर फायनली चार पाच तासाचा प्रवास करून आपण आलो प्रति बालाजी टेम्पलला, जिथेच आपली गाडी पार्किंग केलेली आहे. आणि प्रवासाच्या रस्त्यांबद्दल बोलायचं झालं तर खूप सुंदर रस्ते आहेत, फक्त ट्रकवाले <laughs> राईट साईडने जातात म्हणून आपल्याला ट्रॅफिक भेटली ना.
हा म्हणून आपण लेफ्ट साइडने जातो,
हां, पहिले लिहिलेलं असायचं हेवी व्हेकल्स कीप लेफ्ट, आता काय नाही, आता कुठे पण चाला, <laughs> फ्रीडम ही फ्रीडम आहे.
कुठे पण चाला.
चल जाऊया आता.
ये असं फुल आपण किती बघितलं ना येताना.
हां, आणि रस्त्यामध्ये हे जी हल्दी फुलं आहेत ना, जी तुम्हाला दिसतात, ही भरपूर खूप सुंदर प्रवास
हा
ते बघ तिकडे बघ.
करून देतात ना आपल्याला. हां, तर आता उमा कानात टोचणार आहे फुल.
का नाही
हा, आणि आपण जाऊया आता दर्शनाला.
नाकात बोलते, <laughs> नाकात बोलते काय आहे यो?
हा,
ई? हा लाव, मस्त दिसते.
श्री तिरुपती प्रति तिरुपती बालाजींच्या दर्शनाला.
लाव. अरे विसरलो चॅलेंज मुंड.
इथे असेल. काय विसरली? हां हां हां,
हा हा विसरला होता तू.
होल.
आज माझाच दिवस आहे. चॅलेंज चॅलेंज वेटर बनवला, आता लुंगी पण घालायला लावतात, आता लुंगी डान्स पण करायला लावतील मला वाटतं.
चॅलेंज चॅलेंज घेतलेला आहे प्रणीत. आणि मुंडचे काय घेऊन आलास तू मुंड म्हणून? हा शॉल, शॉल घेऊन आलाय.
शॉल आली, शॉल.
अजून खाली घाल प्रणीत, असं वाटतं तू फ्लड मध्ये आहे. हे पकड येते.
हा, तुला आतमध्ये पण घेणार नाही.
पेटीकोट आहे असं वाटते.
काय?
डॅडू, तुम्ही पेटीकोट घातलाय.
Lungi dance, lungi dance, lungi dance, lungi dance, lungi dance.
Dance lungi dance lungi. चला आलोय आता मंदिराच्या परिसरामध्ये आणि इकडेच आपल्याला चप्पल काढायचे आहेत, है ना अनया? चप्पल स्टँड दिसते तुम्हाला, चप्पल व बूट, चप्पल बूट स्टँड. आणि मोबाईल पण इकडेच ठेवायचा आहे ना. मंदिर बघा, मंदिर खूप सुंदर. ऊन आहे थोडा, पण असं वाटतंय बालाजीला चालू आहे ना आपण.
हम्म.
हा, तिरुपती, श्री तिरुपती बालाजींच्या दर्शनाला आलोय असं वाटतंय. तर उमा मॅडम साडीमध्ये आहेत, चप्पल पण देऊया आता आपण. नमस्कार. तू क्रूज तू किती? Three eighty eight. आठवण ठेवायचा, काय देत नाही. Three eighty eight.
हा
चला तर लांबूनच एक तुम्हाला मंदिराचा व्ह्यू देतो आणि मग आपण दर्शनाला जाऊया. दर्शन वगैरे घेऊन आलोय. उमा, लास्ट टाइम आलेलो तेव्हा किती गर्दी होती ना?
हा आणि मला अमोह मुतशांची पण आठवण येते, त्यांच्या सोबत आलेलो ना आपण.
हा हा, तसं श्री तिरुपतीमध्ये बालाजी देवांचं मंदिर आहे, तसाच इकडे बनवायचा प्रयत्न केलाय ना.
केलंय.
हा, आणि देवाला बघून एकदम मन भरून येते ना.
भरून येतात एकदम मस्त, एकदम गोल्ड गोल्ड आहे का गोल्ड प्लेटेड आहे ते माहित नाही, पण अं, बहुतेक गोल्डच असतील.
हा हा हा, आणि मंदिर मला वाटतं पूर्ण सोन्याचं आहे ना, तसंच आतमध्ये म्हणजे सोन्याचा कलर मारलाय.
सोन्याचं आहे. मारलंय.
हा, पण तसा जसा आहे तसा बनवायचा प्रयत्न केलाय. तर पुण्यामध्ये राहताय किंवा महालक्ष्मीला जायचा तुमचा प्लॅन असेल तर इकडे या नक्की. मस्त एकदम बालाजी देवांचे दर्शन होते आणि सोबत महा महालक्ष्मी मातेचं पण मंदिर आहे, श्रीकृष्णजीचं पण मंदिर आहे, गणपती बाप्पाचं पण मंदिर आहे आतमध्ये. ते सर्व बघून आता आम्ही आलोय बाहेर आणि इथे फोटो सेशन चालू आहे मला वाटतं काहीतरी. हा ॲक्च्युली परफेक्ट टाइम नाही आहे ना फोटो काढायचा, पूर्ण धूप आले आणि ब्लर येईल फोटो. आणि इकडे काहीतरी त्यांची पूजा होती म्हणून शेष नाग बाहेर घेऊन आलेले, आता त्यालाच आतमध्ये घेऊन चाललेत बघा. खूप सुंदर मंदिर आहे, खूप सुंदर परिसर आहे, या नक्की. हे बघा उचललंय आणि रथ आता बाहेर काढलाय आणि आतमध्ये घेऊन जाणार.
आणि मंदिराच्या परिसरामध्ये तुम्हाला भरपूर सारी मंदिरं, तलाव, भरपूर काही बघायला मिळतंय. चला तर पहिला व्हिडिओ आम्हा उमा आता आपण इकडेच संपवूया. म्हणजे या व्हिडिओमध्ये तुम्ही भरपूर काही बघितलं.
हा,
आपला मुंबई ते बालाजीपर्यंत, प्रति बालाजी मंदिरापर्यंत तुम्ही प्रवास बघितला. त्या प्रवासामध्ये आपण जो उमाला चॅलेंज दिला होता, साडी घालून तिने प्रवास करायचा, तो चॅलेंज बघितला.
तुझं वेटरचा चॅलेंज.
त्याच्यानंतर मला वेटर बनवला आणि भरपूर लुंगी मुंड वगैरे करून लुंगी डान्स करायला लावला.
येस.
हां, तर कसा वाटला ओव्हरऑल व्हिडिओ नक्की कमेंट करून सांगा आणि आवडला असेल तर
हा, आणि नाही, आणि तुम्हालाही काय वाटत असतील कस कसला चॅलेंज द्यायचा आहे तर नक्की द्या, प्रयत्न करू आम्ही.
हां हां आता पुढच्या व्हिडिओमध्ये मी उमाला चॅलेंज देणार आहे.
<laughs> येस, चालेल, ऍक्सेप्टेड.
बघा, एकदम धमाल चॅलेंज असणार आहे आणि मजा येणार आहे आणि सोबत तुम्हाला महालक्ष्मी मातेंचेही दर्शन करायला मिळणार आहे.
ये बघा साडी, मग कधी ना घालता साडी आता मी ट्रॅव्हलिंग मध्ये कंटिन्युअस घालते, म्हणजे चॅलेंजच आहे मग, पण हाय कम्फर्टेबल आहे.
आता आम्ही पुढे हां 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 तर आता पुढच्या व्हिडिओमध्ये तुम्ही म- मला महालक्ष्मी मातेंचे दर्शन करायला मिळणार आहे आणि आणखी एक युनिक चॅलेंज आहे तो मी उमाला देणार आहे.
हो, येस.
ती करते की नाही ते पण बघायला मिळणार आहे. तर चॅनल सबस्क्राईब नाही केला तर नक्की करा.
काय आहे ते? हा, आणि आपले जे टेम्पल सिरीज आहे ते नक्कीच बघा, खूप मजा येणार आहे.
सरप्राईज सरप्राईज. हा, मला वेटर बनवला, मला काय काय बनवलं, आता हिला काय बनवतो बघा मी नेक्स्ट ब्लॉगमध्ये.
वाघ नको बनवू हा,
वाघ नाही, वाघीण बनवतो तुला. वाघीण नाही, नागिन.
नागिन बनव, नागिन नागिन तसं.
<laughs> चला, till then take care, bye bye, see you.